जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्य शासनाने खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान जाहीर केले आहे. हे अनुदान जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत देण्यासाठी मर्यादा ठेवल्या आहेत. योजनेची अंमलबजावणी सुरू करण्यात आली असून संबंधित याद्या प्रकाशित केल्या आहेत. लाभार्थी शेतकऱ्यांनी आपल्या आधार डेटाचा वापर करण्यासाठी सहमतीपत्र सादर करणे आवश्यक आहे. जर सामायिक क्षेत्र असेल तर सामायिक क्षेत्रधारकाने इतर क्षेत्रधारकांची सहमती मिळवून आधार डेटा वापरण्यासाठी संमतीपत्र सादर करणे आवश्यक आहे. कृषी विभागाने शेतकऱ्यांना एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सर्व आवश्यक कागदपत्रे जमा करण्याचे आवाहन केले होते. नवीन प्रकाशित याद्यांमध्ये अनेक शेतकऱ्यांची नावे समाविष्ट नसल्याने शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांनी दोन हजार बावीस तेवीसच्या ई पीक पाहणी डेटाचा अद्ययावत असताना देखील त्यांच्या नावांचा समावेश न झाल्यामुळे असंतोष व्यक्त केला जात आहे. शेतकऱ्यांनी आपल्या नावांचा समावेश यादीत न झाल्यास संबंधित तलाठी किंवा कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. कागदपत्रे जमा करून लवकरात लवकर प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून अनुदान वितरणात कोणताही अडथळा येणार नाही. खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी ई पीक पाहणीच्या पोर्टलवरून उपलब्ध झालेल्या डेटामध्ये डिजिटल सातबाऱ्यावरील नोंदीमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळल्याने शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांना नेमका कोणता डाटा बरोबर आहे याबद्दल संभ्रम निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांनी यादीत आपले नाव नसल्यास घाबरू नये. जर डिजिटल सातबाऱ्यावर ई पीक पाहणीच्या नोंदी दिसत असतील तर संबंधित कागदपत्रे आणि सहमतीपत्र कृषी सहाय्यकांकडे तातडीने जमा करावीत. सामायिक क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांनी इतर क्षेत्रधारकांची सहमती घेऊन तेही सहमतीपत्र सादर करावे. जर ई पीक पाहणीच्या पोर्टलवर आणि डिजिटल सातबाऱ्यावर नोंदीत तफावत आढळत असेल तर शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी त त्वरित संपर्क साधावा. तिथे आपल्या नोंदीची पडताळणी करून आवश्यक ती दुरुस्ती करण्याची मागणी करावी. राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळवण्यासाठी डिजिटल स्वरूपातील सातबारा आवश्यक आहे. शेतकऱ्यांना हा सातबारा मिळवण्यासाठी पंधरा रुपये शुल्क भरावे लागेल. यासोबतच आधार कार्ड आणि विनंती अर्ज सादर करून शेतकऱ्यांनी आपल्या तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल करावा. शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून अनुदान प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी त्वरित कारवाई करावी. राज्यातील अनेक शेतकरी ज्यांची ई पीक पाहणी झाली आहे आणि सातबाऱ्याला नोंद झालेली आहे पण यादीत नाव नाही, अशा शेतकऱ्यांना या पद्धतीने अनुदानाचा लाभ मिळवण्यासाठी मदत होऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.